लगा कमराव तरी हाणायचा कमीत कमी. कवा आणायचं?
तुम्हाला काय माहित आहे का?
आता मला माहीतच नाही काय.
तुम्हाला माहित आहे मला कुठल्या गोष्टीचा ना दारू प्यायचा, गांजा वडायचा, जुगार खेळायचा, मटका खेळायचा.
मटका खेळायचा, किस कापायचा.
गेलो, रेकॉर्ड पाहिलं.
कशाचं?
आकड्याचं.
आकड्याचं रेकॉर्ड पाहिलं.
निशाच्या नादात भरपूर पेलेलो दारू.
कवा तुझी जास्ती तू.
माणसाची म्हणा निशाची बात खिशात असते, पण जेवढा माणूस दारू पिणारा जेवढा खरा बोलल तेवढा न पिणारा कधी खरा बोलणार नाही.
एवढं मात्र खरं आहे बघा पाटील.
मग काय केलं?
काय केलं?
मी काढलं बाबा ती रेकॉर्ड. का ओपन निघाला.
ओपन निघाला.
ओपन निघाला एक्का.
ओपन निघाला एक्का.
एक्का निघाला, पण मला कुलूच घावना झाला.
ओपन जर तू हुडकून काढला पण तुला कुलूच काय गावना.
पुन्हा 90 मारली.
परत आलो.
निशाच्या नादात घरी गेलो.
हा.
बायको आपली स्वयंपाक करत होती.
हा.
बायकोला म्हणलं, कारभार नाही, माझा आज आकडा एकच फिट काढलाय मी.
कारभार नाही. फिक्स.
म्हणली, असा काय तुम्ही फिट काढलाय?
हा.
म्हणजे माझ्या बायकोला पण खेळायचा नाद रे.
काय?
आकडा.
अरे, आकड्याचं नाव की खेळायचा ना.
तुला काय वाटलं?
कुशाल खेळायचा ना.
आकडा खेळायचा.
हा, आकडा खेळायचा ना.
बरं म्हणली, तुमचा काय आहे म्हणले ओपन? मी म्हणलं एक्का.
एक्का तुझा ओपन.
मी म्हणलं आता कुलूच लावायचा काय, माझ्या काय ध्यानात याय नाही, मला झाली जास्त.
हा.
मग बायकोनं आपलं भाकर थापत थापत मला म्हणजे जावा झिरो लावा.
जावा झिरो लावा.
झिरो.
आणि तुझा एक्का.
माझा एक्का.
आणि बायकोचा झिरो.
हा. मग आपलं जेवण फेवण झालं, 10 वाजल्या, 10 10:30 झाल्या.
10 10:30 झाल्या.
निघाला की मग माझा एक्का ओपनला.
रातच्याच.
रातचा.
आईचं.
ओपनला तर एका फिटच बसला.
आता काय टेन्शन नाही, आता एका
पण मला झोप कुठली येते?
कुठं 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 हात लावा लागला होता? कसं आहे हे हत्यार? तुझंच आहे, मी घेतलंय आज. अरे एका वापरला निघाला म्हणजे.
आता म्हणलं कारभार नाही भ्यायचं नाही.
फिगर आपलाच.
फार म्हणली आता म्हणलं, म्हणली माझी बायको आता माझा राहिलाय झिरो.
झिरो राहिला झिरो.
12 वाजल्या.
12 वाजल्या.
1 वाजले.
1 वाजले.
का बघितलं घेतली की मोबाईल भरत असलं.
कल्याण मटका.
बायकोचा निघाला झिरो.
बायकोचा निघाला झिरो.
आता म्हणलं भ्यायचंच नाही.
सारखा लागा हात तिकडे नेऊ नको रे. अरे इकडे बोलणार नाही, कुठं झालं तिकडे कुठं नेतोय?
माझा एक्का निघाला.
तुला एक्का निघाला.
बायकोचा झिरो निघाला.
बायकोचा झिरो निघाला.
पुन्हा गेलो.
परत कुठं गेला?
गावात गेलो, आकडवाल्यापाशी.
हा.
गावात गेलो.
हा.
या साली खेळलो का नाही?
काय?
थांब, थांब, थांब.
आकडा, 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 आकडा.